काही झाडांच्यावर असा प्रचाराचे फोटो दिसत पंढरीच्या पांडुरंगाचा फोटो लावलेला आहे आणि त्यावर रामकृष्ण हरी लिहिलेला आहे म्हणजे विरोधकांनी असा प्रचार सुरू केला याबद्दल काय सांगा खरं म्हणजे पांडुरंगाचा आदर सगळ्यांनी जनतेने करतात आमचं दैवत आहे त्या दैवताला दैवता इथं आणून खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये आणून त्या दैवताचा अवमान करतात हे त्यांच्या हातात आता काही राहिलं नाही रामकृष्ण हरी यांना पाठवा घरी ही परिस्थिती त्यांची होईल आणि त्यामुळं रामकृष्ण हरी कितीही बोललं तरी त्यांना घरीच बसायची पाळी येईल आणि इथं निश्चितपणे विजय युतीच्या उमेदवाराचा मुरबाड मतदारसंघात फिर फिरताना आपल्याला कसा प्रतिसाद लागतं मी मुरबाड मतदारसंघात फिरतोय त्या टायमाला फक्त लोकांच्या मनात एकच भावना आहे माझं मुरबाड मुक्त विकासाच्या बाबतीत वेगळी दृष्टीक्षेप या सगळ्या बाबतीमध्ये आज महिलांचा प्रतिसाद जर पाहिला तर महिला अति जोरात कामाला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे वातावरणच बदलून गेलेलं आहे पूर्वीचं त्यांचं जी हुकुमशाही होती ती जनतेने झुडकरली आणि पुन्हा त्यांना संधी नाही प्रचारामध्ये हवा भरलेली दिसत आहे ती हवा काय सांगते कसं असते हवा जोपर्यंत आपण भरतो ना तोपर्यंत ती असते असते लीक होत चालली वीस तारखेला एकदम मुरबाड विधानसभेमध्ये जी हवा भरलेली आहे ती चौकार मारून आपण मारणार का नाही सिक्सर मारणार लाईक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब